मित्रांनो नमस्कार. केंद्राचा अर्थसंकल्प सादर झालेला आहे आणि यामध्ये केंद्र सरकारकडून या ठिकाणी मोठी घोषणा करण्यात आलेली आहे. या तरुणांना देखील आता 5,000 रुपये दिले जाणार आहे. परंतु या ठिकाणी कोण पात्र असणार आहे, योजना काय आहे, संपूर्ण माहिती या ठिकाणी जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदाच असाल तर चॅनलला आताच ताबडतोब सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, केंद्राचा अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर या ठिकाणी अनेक युवकांसाठी, तरुणांसाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी रोजगार एवं कौशल्य प्रशिक्षण अंतर्गत म्हणजेच प्रधानमंत्री का पॅकेज कौशल्य प्रशिक्षण याला प्रोत्साहन देण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. अधिक माहिती समोर समजून घेऊया. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता इंटर्नशिप यासाठी हे 5,000 रुपये दिले जाणार आहे. हिंदीमध्ये माहिती आहे. फायनान्स जे काही आहे, मिनिस्ट्री ऑफ फायनान्स यांच्याकडून ही ट्विटरवरती अपडेट देण्यात आलेली आहे. हीच अपडेट आपण या ठिकाणी पाहतो आहे. तर या ठिकाणी इंटर्नशिपसाठी भारत के शीर्ष कंपनियों 5 साल में 1 करोड युवाओं को कौशल्य प्रशिक्षण देने वाली है. म्हणजेच या ठिकाणी जे काही भारत के शीर्ष कंपनी आहेत या 5 वर्षांमध्ये 1 करोड म्हणजे 1 कोटी हे जे काही युवक आहे यांना कौशल्य प्रशिक्षण देण्यात येणार आहे. आणि यासाठी शासनाकडून 5,000 रुपये मासिक मानदेय के साथ 12 माह की प्रधानमंत्री इंटर्नशिप ही मिळणार आहे. म्हणजेच 5,000 रुपये मास प्रति महिना या ठिकाणी मिळणार आहे. आणि सात या ठिकाणी प्रधानमंत्री इंटर्नशिप जी काही स्कीम्स आहे किंवा कार्यक्रम आहे या अंतर्गत आता हा लाभ मिळणार आहे. अधिक माहिती जसे काही अपडेट येणार आहे तर आपण नक्कीच पाहणार आहोत. याची अधिक माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अधिक याची अपडेट येईल तर आपण नक्कीच घेण्याचा प्रयत्न करूया. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट्स जाणून घेण्यासाठी अजूनही तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.